सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संत वामनभाऊ आणि संत भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथी सोहळा बीड जिल्ह्यातील पांगरा येथील श्री क्षेत्र विठ्ठलगडावर महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या पुढाकारातून संपन्न झाला. यावेळी विठ्ठलगडाचे महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांसह बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. गहिनीनाथ गडाचे रामशास्त्री महाराज यांचं हरिकीर्तन झालं. त्यांनी कीर्तनातून भाविकांना मार्गदर्शन केलं. विठ्ठलगडाचे महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या हातून धर्माचं उल्लेखनीय काम होतंय आणि यातून समाज उन्नतीचं कार्य घडतंय, असं रामशास्त्री महाराज यांनी म्हटलंय.
तुकोबर आहे, तुम्ही पथिक आहात, तुम्ही वर्णन करू शकत नाही. का वर्णन करू शकत नाही? त्याचे दोन अर्थ आहेत. वर्णन तो करू शकत नाही की ज्याच्याकडे वाणी नाही तो वर्णन करू शकत नाही. मुका माणूस आहे, त्याला बोलताच येत नाही, तो काय वर्णन करेल? एखादा माणूस आहे त्याच्याकडे वाणी आहे पण शब्द नाही. काही काही ठिकाणी असा प्रसंग पाहायला भेटतो, पैशावाले लोक असतात, जास्त वर्गणी देतात, त्यामुळे लोक त्यांना त्या ट्रस्टचे अध्यक्ष सभासद बनवतात आणि मग त्या मीटिंगमध्ये समय उचित बोलायचं असतं ना, याच्याकडे शब्द नाही, मग त्याला ते शिकवलं जातं, काय अवघड आहे. आता म्हणतो काय आता मी काय बोलू, काय आभार मानू. मग त्याला शिकवलं जातं की एवढंच बोलायचं, आत्ताच माझ्या सहकार्याने जो ठराव मांडला त्याला माझं अनुमोदन. तो खाली बसल्या बसल्या हे वाक्य पाठ करतो, आत्ताच माझ्या सहकार्याने, आत्ताच माझ्या सहकार्याने जो ठराव मांडला त्याला माझं अनुमोदन. हे खाली बसल्या बसल्या बरं वाटते, पण उभं राहिल्यानंतर अशी अर्जुनाची अवस्था झाली. सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यती. अर्जुनाला भीष्माचार्यांना द्रोणाचार्यांना पाहिल्यानंतर त्याचं तोंड कोरडं पडलं, हातपाय थरथर कापायला लागले. तसं खाली गप्पा मारणारे स्टेजवर आल्यानंतर त्यांचे हातपाय थरथर कापतात. आणि मग तो विसरला ते वाक्य, काय, आत्ताच माझ्या सहकार्याने जो ठराव मांडला, अनुमोदन शब्दच विसरला. मग तो हेच बोलायला लागला, आत्ताच माझ्या सहकार्याने, आत्ताच माझ्या सहकार्याने, आत्ताच माझ्या सहकार्याने. खाली बसलेले लोक होते, त्यांना वाटले हे हरिपाठातलं द्रुपद आहे का काय? पण द्रुपद जरी असलं तरी अभंग संपल्यावर असतं, मध्ये द्रुपद चालत नाहीये. मग तरी पाच सहा वेळा सांगितलं त्यांना, आत्ताच माझ्या सहकार्याने जो ठराव मांडला त्याला माझं हे.
लक्षात घ्या, पहिला मुका आहे तो वर्णन करू शकत नाही, दुसराही वर्णन करत नाही, त्याच्याकडे शब्द नाहीत, आणि तिसरा आहे त्याला वर्णन करण्यासाठी महिमा कळावा लागतो, महिमा माहिती असावा लागतो. मी तुम्हाला विचारलं, तुमच्याकडे वाणी आहे, तुमच्याकडे शब्द आहेत, पण पृथ्वी हे क्षेपण अस्त्र आहे आणि त्याच्या चौथ्या प्रकाराची चाचणी झाली. सांगा काय सांगाल तुम्ही? तुमच्याकडे वाणी आहे, तुमच्याकडे शब्द आहेत, पण तुम्हाला ते माहितीच नाही ना. तसं संत वर्णन करायचंय, संतांचा महिमा सांगायचा आहे, संतांचं स्वरूप सांगायचंय, पण तुकोबरा सांगतात ते मला माहिती पाहिजे ना. तुकोबाराने हे सांगायचंय की माहिती जरी असला तरी मी असमर्थ काय, तर मी पाप करणार आहे, सामान्य माणूस आहेत. आणि तुम्ही संत कसे आहात, तर तुम्ही संत कृपावंत आहात.
विठ्ठल रुक्मिणी चैतन्य योगीनाथ मूर्तीचा अभिषेक, संत वामनभाऊ, संत भगवान बाबांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक काढली गेली. तर पुण्यतिथीनिमित्तानं पुष्पवृष्टीही करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम आणि विधी पार पडले. जाहीर हरिकीर्तनानंतर महाप्रसाद वाटला गेला.
शैले शैले न माणिक्यम न मौतिकम न गजे गजे साधवो नाही सर्वत्रम न चंदनम न वने वने या न्यायाप्रमाणे थोर संत वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज यांचा एकोणपन्नासावा आणि ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा यांचा साठावा पुण्यतिथी सोहळा सद्गुरू श्री संत शिवनाथ महाराजांनी स्थापन केलेल्या श्री क्षेत्र विठ्ठलगड पांगरा तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये थाटामाटामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. दिवसेंदिवस या कार्यक्रमाची शोभा आपल्या गावामुळे परिसरामुळे वाढत चाललेली आहे. ही शोभा अशीच वाढत जावो. चालू वर्षी जालिंदरनाथ संस्थान येथील महंत हरिभक्तपरायण नारायण महाराज डिसले दगडवाडी संस्थान यांचंही कीर्तन सुंदर झालेलं आहे आणि आज पुष्पवृष्टीचं कीर्तन जे आहे ते हरिभक्तपरायण वेदांताचार्य राम महाराज शास्त्री गहिनाथगड संस्थान आळंदी यांचं सुंदर कीर्तन झालेलं आहे.
शिवनाथ महाराजांनंतर अध्यात्माची पताका रामकृष्ण महाराजांनी खांद्यावर घेत बीड आणि अहिल्यानगर तसेच पांगरा परिसरातील लोकांना अध्यात्म आणि सामाजिकतेचे धडे दिलेत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.